पाऊस आला आणि खाली खडकाळ जागा असल्यामुळं पावरच खालता आला नाही, तर सगळं पाणी आमच्या हातोरणाच्या खाली शिरलं. मग आम्ही बाहेर झोपलो होतो. आता हातरून ओढलं बरं नाही पाणी नाही ऐकलं.
हा. पाणी ऐकायला ते दगड आहे ना खाम, त्यामुळे उकराना नाही तर पाणी नसतं आलं. खडक आहे खडक.
बाणायचं चाललं आपल्या काडा कुडा गोळा करायचा संध्याकाळच्यासाठी. बाणा भेटतोय का नाही काडा कुडा? हाय ना
मग काय?
फारटात या बरं वाटतं ना.
हा.
एक मुक्काम असतोच आपला.
असतो ना सरपण बी येत आहे तर एवढं जाडवान म्हणजे सरपणाला होता आलाय.
वा बिराड त्या पुढच्या साईडला उतरावं ते काय इथून दिसते रे बिराड पण. आता जरा रस्त्याने येत होतो आणि मग आता इकडं गाय राणा का फिरलो. आजचा मुक्काम ह्याच गाय रानात आपला, उद्या परत जायचं पुढं. तर आता बहाना आहे पण सरपण घेऊन निघाली या मेंढरा पण इथं बेराडापाशी जवळ जायला त्या घसारची लय बहाणा आहे, खाली शेवळाटले आले ते आता मेंढरा बेराडावर. तर चाललाय अर्चनाचा पण स्वयंपाक. बाणाय चालले कुकरे करडं पाजून घ्यायचं आणि किसन अर्चना ते कोण देवाच्या कार्यक्रमावर आल्यावर ती बिराड घेऊन आली पुढं. कसा काय झाला कार्यक्रम देवाचा?
देवाचा कार्यक्रम चांगला झाला, लय मस्त झाला.
बरं झालं ना? झोप नाही ना काय?
झोपच नाही डोळे आता इळ इळ तर 2-3 बाऱ्या पिऊन घेऊ पिऊन आलाय.
<laughs> बरं नाही कुठं लाता लाता प्यांगला
काय सांगायचं, पियांग तर नाही, चाल चाल तर चालू वाटायला पण पिऊन घेत होता.
झोपच नाही. रात्रीचा कार्यक्रम होता ना.
रात्रीचा कार्यक्रम झोपच नाही. आता लय फरक आहे.
मग अर्चना झाली का सगळ्यांची भेट?
झाले.
होय.
हा.
अर्चनाने पण चहा बनवलाय मस्त पाक्याला.
आता नाही काय वाटत पण
बाणाय चालले कुकरी करडे पाजून घ्यायची लवकरच. 2 दिवस पावसाने लय आम्हाला त्रास दिला. झोपच नाही ना अर्चना?
झोपच नाही.
कोण कोण भेटलं तरी?
सगळे भेटली.
तरी
बहिणी भेटल्या.
हा
एक बहीण नाही भेटली फक्त.
तिचा वाडा
तिचा वाडा नाही, तिच्या घरी माणूस नव्हतं म्हणून नाही आली ती.
नाही वाडा घरी आहे.
असं झालं होय.
हा.
मालक आला, मालक आला होता.
हा होय.
गेल्या वर्षी दसऱ्या टायमाला तुझी भेट झाली असेल ना?
घराची. हा, दसऱ्याच्या टायमाला वरती वाढ जाताना.
त्यानंतर आताच ना?
आताच.
तर लय गाय गडबडीत अर्चना आणि किसन केली होती आणि मग परत गाय गडबडीतच माघारी पण आली.
काय करेल?
अर्चनाचे झाले माणसं भेटा देवाच्या निमित्ताने,
झाले ना.
हा, झाली झाली.
नाही तर मग कधी झाले असते आणि कधी नाही अजून पण.
नाही नाही, म्हणजे समजायची एवढी एकदम पडत नाही गाठ.
हा.
एक एक भेटत.
गेलं तरी एक गेलं एक आलं, एकाची पडती एकाची नाही पडत असं होत. आता समजायची पडल्या गाठी बिटी, मावस भावाची पडली,
बरं वाटलं असेल. अर्चना पण बरं वाटलं असेल.
वाटलं ना बरं.
मावस भावाची पडली, समजायची पडली.
इथं खोट्या पण ठोकत नाही ना?
अजिबात नाही.
नाही ठोकत.
बळ बळ नोकरी आहे बळ.
निबार आहे.
खाली सगळा खडोकच आहे, म्हणजे काचाळाट आहे.
एवढ्या एवढ्या पण खोटे गेल्या नाही खाली.
किती असं ना?
एवढ्याल्या एक बोट बोट पण नाही गेल्या.
हे बघा आता मी पाऱ्याला बसलोय. तर रात्री आपल्याला 2-2 तास पहारा करावा लागतो कोकणात निघल्यापासून तर गावापर्यंत जास्तो. श्वासा दररोज रात्रीचा पहारा करायला लागतो दुटी. तर आता मी आवशीच्या पाऱ्याला बसलोय. ह्यो पारा किसनचा असतो, पर किसन जरा थोडा आजारी असल्यामुळं तो म्हणला की तू बस. तर मग मी आता मामाला उठवणार आहे आणि मग मामा नंतर नामदेवला उठवणार, नामदेव परत दुसऱ्यांना उठवणार. आणि मग हे रात आपल्याला कशी तरी उजडायला लागते. तर इकडं जरा लांडग्याची पण भीती आहे, तरसाची किंवा भटकणारी कुत्री ती सुद्धा रात्रीची आपल्या मेंढरावर हल्ला करतात. त्यासाठी आपल्याला ह्यो पारा ह्यो द्यावाच लागतो रात्रीचा. काही ठिकाणी चोर पण असतात, ते पण आपल्याला पाळतात आणि मग कधी धोका होईल सांगता येत नाही. त्यासाठी मग रात्रीचा ह्यो पहारा आपल्याला करावा लागतोय. दिवसभर 20 किलोमीटर चालायचं, 25 किलोमीटर चालायचं आणि रात्रीचा ह्यो पहारा करावा लागतो. काहीतरी बघितलं कुत्रं, जो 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 ओ या साईडला फॉरेस्ट असल्यामुळं इकडं लांडगं, तरस हे असं प्राणी पण असतं. तर ह्या साईडला पाल दिलेले. वाघ्यासुद्धा रात्रीचा सावधच आहे. दिवसभर मेंढरा का असला तरी तो रात्री सावध असतो. पुन्हा कोण लांडगा येतंय, मांजर येतंय किंवा कोण माणूस येतंय.
खासदाराचं पण लक्ष आहे. खासदार, काय दिसलं होतं तुला? हा ए खासदार, हे आपल्या कुत्र्यांच्या गळ्यातनं पट्ट असतात, कारण कधी वाघाचं तरसाचं भीती असते, त्यामुळं मग हे पट्ट असं गळ्यातनं घातलं जातात, कारण वाघ आल्याच्या नंतर तो मानालाच धरतो कुत्र्याच्या, किंवा वाघसुद्धा मानाला धरतो. त्यासाठी सुरक्षेसाठी श्वासा गळ्याला पट्टा, खेळायचा पट्टा असतो. ते मेंढरू ते जवळ आले कशी एकामेकावर प्रेम करते ते. असं कितीतरी वेळा लांडग्याच्या तोंडातून आम्ही कुत्र्याच्या साथीने कोकरं पाडलेलं आहे, तोडावलेलं आहे. हो दार यो यो वाघ्या करतो राखान तू. आता 1 वाजून 5 मिनिटं झाली, तर आता मामाला उठावतो मी. आता माझा पारा 3 तास झाला, नंतर मामा नामाला उठवेल. मामा उठा म्हणलं. झाली का झोप? झोप झाली?
नाही आलं बस काय.
हा आज नाही आलं काय? आवश्यक आहे, पाऊस अजिबात नव्हता. तर मामाचा पारा झाल्याच्या नंतर नामाच्या पाऱ्याला पाऊस आला आणि खाली खडकाळ जागा असल्यामुळं पावरच खांता आला नाही. तर सगळं पाणी आमच्या हातोरणाच्या खाली शिरलं. मग आम्ही बाहेर झोपलो होतो. आता हातरून ओढलं बरं बा नाही पाणी नाही ऐकलं.
हा पाणी ऐकायला ते दगड आहे ना खाम, त्यामुळे उकराना नाही तर पाणी नसतं आलं. आता खडक आहे खडक.
तर आईल लावला बरं, त्याला काही पाणी ऐकलंच नाही.
काय आता टाकला उकरीत होत पण ते काय गेलं खाली पाणी का पालाच्या खाली.
शिरलं ना पाण्यात.
फिरलं तर काय?
हा गेलं माचुळे खालनच पाणी गेलं ना आज. दुसरं काय बरं माचुळे खाली?
मोबाईल बिबाईल पुढे दिसते नाही कोणी दिसते.
मोबाईल
चुलीतनं पाणी आत खेळते बरं आत.
तुम्ही मोबाईल ठेवला का?
ठेवलाय ठेवलं बरं अर्चना.
खेळतंय ना चुलीत चुलीतलं पाणी.
इथं जागा खाली एकदम खाडकाळे, त्यामुळं पवराच खालताय ना, त्यामुळं पाणी जे जोरात आलं पहिल्या पावसाचं तसं पाणी हातुरणा खालनं म्हणजे हातुरणा बाहेर होते आणि नंतर आत ओढून घेतली आम्ही. पाणी काय ऐकलंच नाही. आज पाणी मासुळच्या खालनं गेले.
इकडे करा पाणी. तुमच्या पाणी पाणी.
गेलं मातूर.
उचला तुम्ही गेलं कडी भर उचला मग टाका.
पवरा जर असतं पाणी नसतं शिरलं आता,
अहो करला असं तर मग
पण अजिबात उकरा ना.
किती येतोय आणि किती नाही दणक द्यायला लागला. मोर ना कागद टाकाव का?
घे माते आता घे.
हा मोर ना कागद टाकाव.
औषध अजिबात नव्हतं. 1 वाजेपर्यंत अजिबात काही नव्हतं पावसाचं.
आता तेव्हा कवा पडल आणि कवा नाही त्याचा सांगून येणार आहे का आपल्याला?
1 वाजता मामाला उठवलं, मामा बाहेरच झोपलो होतो.
त्यांना कोण आला हो आता?
हा ना, लांबून पाऊस आला.
नाही नाही आता फिरला पाऊस.
हा
हो का? मोर ना खरंच टाकायला लागला. टाकायचं
मासोळी खालनं पाणी पडायला गेलं. ही पावसाची लय परवडा.
मोर ना कागद टाकायला.
झोप झाली का नाही? हा किसन जरा आजारी आहे.
मोठ नाही त्यांचं कोण असं आपलं आलं मग अभ्यास
त्यांचं जागा खडकावचे त्यांनी तर दवाखान्याला सगळे दगडे आणले ते.
हा आणलं ते
हा पाणीच गेलं असेल सगळं मातोळच्या खालनं.
गेलं. आपण एवढं अडवतो तरी ऐका ना म्हणलं त्यांचं तर काय.
कालचं लय भारी जाग.
हम्म.
कालच्या तळा जिकून तिकून पाणी पडत होतं साईड. शेम नाही आला आता.
पाऊस एवढा झाला बरं ते नेमकं बिराड माथ्या होतं. आज बिराड मग माथ्या बरं ते मोरणं पाणी आलं ना.
ओ काय व ऐ
लावर पण जरा आजारी ते बरं बिराडा येऊन बस
काय नाही शिरलं
जे ना खाली शिरलं म्हणा अख्खं पाणी. मग भिजल्या वाखलं सकाळ कसं काय खाली करायचं?
झाला की जेन आता झाली काय
जेव्हा का एकूण रग आखी बाहेर पडली या.
लवकर येतो का?
काय काय रे माचुळी खाली बाकीचं.
हा ना बघू.
हा तळच झालं माचुळी खाली.
पाथरून येतंय पाणी.
येणारच काय किती उकरलं तरी येणारच ते.
पावर असता तर पाणी शिरलं नसतं.
हे म्हणजे जिवंत दगड आहे, दगड बी असा मुरमाचा याचा नाही ना ह्यो. जिवंत खडक असल्यामुळे ते निघाना त्याच.
एकदम कडक खडक आहे पाषाणाचं.
भाऊ तिकडे थांबून मेंढ्या पार बिरडात आल्या. पाणी आता सगळीकच पाणी झालं.
पाणी खालती उलट, खालती खडक आहे, खालती.
तुमचं कसं काय पावराव? हा आणि मग आता हा <laughs> माचुळच्या खालनं माया पाऱ्याला नव्हता मी 1 वाजेपर्यंत होतो पाऱ्याला. तुम्हाला किती वाजता उठवलं मामाने? हा बघितलंच नाही ना.
अरे खालती आणाय पाहिजे होत्या मेंढ्या.
ना माय आता पाऱ्याला
खालती खडक आहे, खडक लय जोरात का आणि
असं पाणी तरी घे, तिकडे पाणी नाही आलं ते
ज्या ठिकाणी आपण आता राहतो त्या ठिकाणी सगळं पाणी आणि त्या पाण्यामध्ये झोपायचं. आता
ते देत आहे वरचा कागद.
तुमच्या खाली बरंच ते बरं तिकडून सगळं पाणीच गेलं पडेल.
चाल दिसती.
मग भिजली वाटतं.
माचोळ नसतं ना वाट लागली असते नाही का? होय
बसलं इथं कवा.
पर सगळ्यात खाली गेलाय कागद होय ग. ते बी काय काय
किचनची झोपच नाही झाली. <laughs> लोळी मारते काय पाणी.
हे काय कागद?
आज फर्स्ट टाइमच एवढं पाणी शिरले. आता नव्हतं यावा पावसात शिरून दिलं पाणी.
पावरा खायला साठच नाही भेटली, खाली सगळे काचळ आहे खडूक.
काय आता किती काय केलं तरी पाणी किती आलं ना पाणी परत येणार.
हा येणार ना पाणी.
आता हे पाण्यातच झोपायला लागणार आहे आज. गेला पाण्याचे ते काय मुरणार आहे होय तेव्हा. मुरणार मी नाही, खाली निघणार मी नाही.
किसांनी तर मारली ना लोळी, झोपच नाही झाली ती. बरं बरं वाटाना.
मोर ना कागद टाकायचा.
पूर्ण कागद टाकला असता तरी बरं ते पाणी येणारच की.
जेवणाचं पाणी देते.
कागदा खालनं पाणी वर येतोय. निसर्गाच्या प्रत्येक संकटाला आम्हाला समोर जावं लागतं. कधी पाण्यात झोपायचं तर कधी पावसात, कधी उन्हात, कधी थंडीत राहावं लागतं. तर आता पाऊस पडून गेला आणि खाली सगळं पाणीच आहे. आता हे पाण्याच्या खाली झोपले ते कोंबडा कोकला पाठाचा. आता गडेभर आता अंग टाकतो, परत उठायला लागेल. पाटा चारला कोंबडा कोकला आता. तर आपला पाऱ्याचा व्हिडिओ इथंच थांबवतो. धन्यवाद.